निवडणुका अगदीच तोंडावर आहेत. सत्ता संघर्षाला लवकरच सुरुवात होईल. त्याआधी म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वीच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ते व पुलांसाठी चक्क शहाऐंशी हजार कोटी तर जुन्या आणि नवीन कामांना तीस हजार कोटींची मंजुरी दिली आहे. म्हणजे महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इतिहासात पहिल्यांदाच हा विक्रम केला गेलेला आहे. खरं तर जेवढा निधी मंजूर असतो तेवढ्याच निधीची कामे ही मंजूर करायची असतात. पीडब्ल्यूला एकूण सहा हजार सातशे अडतीस कोटींचा निधी मंजूर आहे आणि त्या मानाने ही जी काही कामं मंजूर केलेली आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. म्हणजे निधी सहा हजार सातशे अडतीस कोटीचा बजेट बजेटमध्ये मंजूर आणि कामं ही शहाऐंशी हजार कोटी, तीस हजार कोटी अशा मोठ्या प्रमाणावरती मंजूर केलेली आहेत. त्याच्या प्रशासकीय मान्यता दिलेल्या आहेत. आता वर्क ऑर्डर ही झालेले आहेत. आता ही कामं जर केली तर या कामांना निधी कुठून देणार, ठेकेदारांची बिलं निघतील का, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे रस्ते व पूल या उपक्षेत्रामध्ये यापूर्वीचे दायित्व जे आहे ते जवळपास सोळा हजार कोटींचं आहे. म्हणजे सोळा हजार कोटींची बिलं ही पूर्ण महाराष्ट्रभर देणं अजून राहिलेलं आहे, ती दिली गेलेली नाही आहेत. आता जो काही मंजूर निधी आहे सहा हजार सातशे अडतीस कोटींचा, त्याच्यापेक्षा दायित्वच खूप जास्त आहे. दीड पटीपेक्षा ते जास्त आहे. म्हणजे सोळा हजार कोटी द्यायचे आहेत आणि त्यातच शहाऐंशी हजार कोटींची आता भर पडलेली आहे. रस्ते आणि पुलांच्या देखभाल दुरुस्तीसाठी अर्थसंकल्पात सात हजार एकशे एक्केचाळीस कोटी मंजूर केले आणि प्रत्यक्षात तीस हजार कोटींच्या कामांना मंजुरी दिली आणि या कामांना फक्त एक हजार चारशे तेवीस कोटींची तरतूद केलेली आहे. आता या तुटपुंज्या तरतुदीच्या बळावर आठ पट जास्त कामं ही मंजूर केलेली आहेत. दहा हजार पाचशे सत्तावीस कोटींच्या कामांना तिथे मंजुरी दिली गेलेली आहे. नव्याने या कामांना मंजुरी देताना जुनं जे दायित्व असतं ते आणि वित्त विभागाने वितरित केलेला निधी हा विचारात घेऊन प्रशासकीय मान्यता द्यायची असतात. मात्र निवडणुका तोंडावर ठेवून, अगदीच त्या डोळ्यासमोर ठेवून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रचंड मोठ्या रकमांची कामं ही मंजूर केलेली आहेत. आता या सर्व प्रकारामुळं जी मंजूर झालेली कामं आहेत ती जर केली तर ठेकेदारांना द्यायला पैसे हे शासनाकडे आहेत का? आणि म्हणून मध्ये जयंत पाटील म्हणाले होते की आता शेतकरी आत्महत्या करतायत, भविष्यात ठेकेदार आत्महत्या करतील अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि ह्या प्रशासकीय मान्यता देताना मंत्रालयामध्ये अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार केलेले आहेत. सात टक्के, आठ टक्के, अगदी बारा टक्केपर्यंतच्या रकमा घेऊन या प्रशासकीय मान्यता मंजूर केलेल्या आहेत. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा निधी त्यांनी मंजूर केल्यानंतर तो द्यायला पैसा शासनाकडे आहे का? म्हणजे येणारं जे सरकार आहे ते पुढची पाच वर्षाची कामं ही आधी याच सरकारने मंजूर केलेली आहेत. म्हणजे त्या लोकांना काम करायला जे कोणतं सरकार येईल त्याला काम करायला कुठल्याही प्रकारचा वाव ठेवलेला नाही. आणि उद्या जर महायुतीचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं जर आलं तर या शहाऐंशी हजार कोटींच्या प्रमा प्रशासकीय मान्यता या जर रद्द केल्या गेल्या तर अधिकाऱ्यांनी घेतलेले पैसे त्यांचं काय? म्हणजे दोन्ही बाजूने ठेकेदारांचं मरण आलेलं आहे आणि म्हणूनच ह्या एकूणच व्यवहाराची चौकशी होणं गरजेचं आहे. हे एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय मान्यता कशा दिल्या गेल्या याची जर चौकशी झाली तर सार्वजनिक बांधकाम विभागामधले टक्केवारी फेम जे अधिकारी आहेत ते नक्कीच गजाआड जातील.